नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत blue light म्हणजे काय आणि ती आपल्या डोळ्यांवर कसा परिणाम करते. आपण दिवसभर मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही यांचा वापर करतो. या सर्व स्क्रीनमधून एक प्रकारचं तेजस्वी blue light बाहेर पडतं. ही एक high energy visible H E V किरण असते, जो आपल्या डोळ्यांपर्यंत थेट पोहोचते. जास्त वेळ स्क्रीनकडे बघणं म्हणजे डोळ्यांना ताण, डोळे कोरडे होणे, डोकेदुखी आणि झोपेचा त्रास होण्याचा धोका वाढतो. विशेषतः रात्री झोपण्याआधी मोबाईल वापरल्यास blue light आपल्या मेंदूला अजून जागं राहा असा सिग्नल देतो. यामुळे झोप उशिरा लागते आणि मेंदू थकलेला राहतो. यावर उपाय काय? रात्री स्क्रीन टाईम कमी करा. blue light फिल्टर किंवा नाईट मोड वापरा. दर वीस मिनिटांनी वीस सेकंद डोळ्यांना विश्रांती द्या. डोळे हे आपले खूप मौल्यवान अंग आहेत, त्यामुळे मोबाईल वापरा पण शहाणपणानं.